पिवळ्या भंडाऱ्यात आज चंद्र सूर्य माखलं, हे पिवळ्या भंडाऱ्यात आज चंद्र सूर्य माखलं, बिरोबाच्या नावान गा सुंबरान मांडलं, ओ बिरोबाच्या नावान गा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त वाशी येथील जागृतेश्वर शिवमंदिर या ठिकाणी नवनिर्वाचित नवी मुंबई जिल्हाध्यक्ष Dr.Rajesh Patil यांच्या नेतृत्वाखाली महाशिवआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मंदा म्हात्रे तसेच महिला कार्यकर्त्यांच्या शुभहस्ते आरती संपन्न करण्यात आली. यावेळेस भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आमदार मंदा म्हात्रे व Dr.Rajesh Patil यांनी मनोभावे भोलेनाथांची पूजा अर्चना केली. अहिल्यादेवी होळकरांचे विचार तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी संपूर्ण भाजपा परिवार प्रयत्नशील आहे. तसेच लोकांमध्ये जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून व सामान्य घटकांपर्यंत पोहोचवण्याचे हे माध्यम आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली व त्याचा सांगता समारंभ यावेळी महाशिवआरतीने करण्यात आला, असे यावेळी Dr.Rajesh Patil यांनी व्यक्त केले.
सर, काय सांगाल, जिल्हाध्यक्ष झाल्यावरती पहिलीच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त महादेवाची आरती करण्याचा मान तुम्हाला भेटतोय, काय सांगाल?
पहा, संपूर्ण देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम ठेवून त्यांचा जो गौरवशाली इतिहास आहे, स्फूर्तिदायक असा इतिहास आहे, तो इतिहास सामान्य घटकांपर्यंत पोहोचावा, येणाऱ्या पिढींपर्यंत पोहोचावा, अशा दृष्टीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी सुरू आहे. 300व्या जयंतीनिमित्तानं त्या ठिकाणी जिल्हास्तरावर देखील आम्ही मागे नाही आहोत. जसं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली कॅबिनेट देखील आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी त्या ठिकाणी घेतला आणि मग त्या ठिकाणी जवळजवळ 150 ते 175 करोडचे त्या ठिकाणी प्रोजेक्ट राबवण्याचा निर्णय घेतला. हा किती मोठा सन्मान आहे. जो इतिहास त्यांचा दडवला जात होता, जो इतिहास तो कुठेतरी मागे पडत होता, परंतु ज्या कसं शासन चालवायला पाहिजे, कशा पद्धतीनं महिलांची सुरक्षा राखायला पाहिजे, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांची त्या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे, आलेल्या पाहुण्यांसाठी ती धर्मशाळेपासून तर अनेक मंदिरांच्या जीर्णोद्धारापर्यंत ज्या पद्धतीनं त्यांनी त्यावेळी 300 वर्षापूर्वी जो दृष्टिकोन त्या ठिकाणी घेतला, तो दृष्टिकोन आजही त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपले त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय काम करतात आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. जो जीर्णोद्धार त्या ठिकाणी काशी विश्वेश्वराचं झालं, तो पहिला जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला, परंतु त्याच्यानंतर जो जीर्णोद्धार केला तो कॉरिडॉरच्या माध्यमातून आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केला, परंतु त्यांनी त्यांचा इतिहास विसरले नाहीत. पहिला त्यांचा स्टॅच्यू त्या ठिकाणी उभारला, मोठा स्टॅच्यू आज त्या ठिकाणी आपल्याला गर्वानं आपली छाती फुगून येते की मोठा त्या ठिकाणी स्टॅच्यू उभा केला. त्या ठिकाणी मध्य प्रदेशच्या विमानतळाला अहिल्यादेवी होळकरांचं नाव त्या ठिकाणी दिलं. हे किती मोठा सन्मान आहे आणि तो सन्मान राखण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आम्ही देखील या जिल्हा स्तरावर कार्यशाळा घेतली, त्याच्यानंतर कशा पद्धतीनं 300वी जयंती साजरी व्हायला पाहिजे, जे जे प्रदेशातून आम्हाला कार्यक्रम आले त्या कार्यक्रमांची अंमलबजावणी माझ्या सगळे सहकाऱ्यांच्या मदतीनं ह्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांच्या सहकार्यातून झालं. चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कार्यक्रम घेतली. पहिला कार्यक्रम शोभायात्रेचा घेतला, त्याच्यानंतरचा कार्यक्रम महिलांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला, त्याच्यानंतरचा कार्यक्रम युवक मेळावा घेतला. अनेक मंडळ स्तरावर त्या ठिकाणी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, वेगवेगळ्या ठिकाणी मंदिरांमध्ये जाऊन त्या ठिकाणी साफसफाईची कामं, अशा पद्धतीनं लोकांमध्ये एक चांगला संदेश जाण्याच्या दृष्टिकोनातून सामान्य घटकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा हा माध्यम आहे. म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती ही मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. त्याचा सांगता समारंभ आज ह्या ठिकाणी मंदिरामध्ये झालेला आहे. सांगता समारंभ हा आरतीने हवा, महाआरती त्या ठिकाणी घ्यावी, तांडव शिवतांडव स्तोत्र त्या ठिकाणी बोललं जावं, अशा पद्धतीची संकल्पना होती. संकल्पना आम्ही या ठिकाणी पूर्ण केली. त्यांना आम्ही शिवचरणी प्रार्थना केली. अशा पद्धतीनं आमची सांगता समारंभ देखील त्याच चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी झाला. सगळे जिल्ह्याचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, आपल्या आमदार मंदाताई म्हात्रे आणि सर्व मंडळ अध्यक्ष, सगळ्या आमच्या माजी महिला पदाधिकारी सगळ्याच या ठिकाणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेल्या आहेत. मला खूप खूप त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, परंतु महाआरतीच्या वेळेला देखील एवढ्या मोठ्या संख्येनं आमच्या जेव्हा भगिनी येतात, कारण या भगिनींच्याच हस्ते आम्हाला ही आरती त्या ठिकाणी घ्यायची होती आणि ती आरती या ठिकाणी आमची झाली. सगळं आम्ही आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी आम्ही सगळं अर्पण करतो.